जय महाराष्ट्र मित्रांनो, NIKHIL FITNESS CLUB या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज इकडं शेतामध्ये बैल चारायला आलतो. तर आपण आता हे बैल बांधून टाकलाय झाडाला, लिंबाच्या झाडाला. आणि आज मी तुमच्याशी एक व्हिडिओ बनवणार आहे. कशाची? पोलीस भरतीच्या संदर्भात, की पोलीस भरतीला काय काय लागतंय, काय फिजिकल असतं आणि काय लेखीमध्ये कोणते कोणते टॉपिक असतात. तर चला आपण वेळ न वाया घालता आपण व्हिडिओला चालू करूयात. तर मित्रांनो, पहिल्यांदा सांगायचं झालं तर जेल पोलीस आणि जिल्हा पोलीस, कारागृह आणि जिल्हा पोलीस याच्यासाठी ग्राउंड आणि लेखी ही सेम असते. तर ग्राउंडमध्ये त्यांना 1600 मीटरला 20 मार्क असतात, तसंच 100 मीटरला 15 आणि गोळ्याला देखील 15च मार्क असतात. आणि लेखी ही 25 मार्कासाठी बुद्धिमत्ता, 25 मार्कासाठी गणित आणि 25 मार्कासाठी मराठी आणि 25 मार्कासाठी सामान्य विज्ञान असे मिळून 100 मार्काचा पेपर असतो मित्रांनो. तसंच SRPF चं वेगळं आहे, ग्राउंड हे वेगळं आहे. SRPF ला 50 मार्काला मित्रांनो 5 किलोमीटर असते आणि 25 मार्काला 100 मीटर आणि 25 मार्काला गोळा असतो मित्रांनो. असं मिळून 100 मार्काचं ग्राउंड असतं SRPF चं. आणि पेपर तर सेमच असतो, पेपर हा जिल्हा पोलीसच्या पेपर सारखाच येतो. तसंच मित्रांनो चालकचं ही वेगळं आहे, चालकचं ग्राउंड देखील वेगळं आहे मित्रांनो. चालकचं ग्राउंड हे 30 मार्काला मित्रांनो 1600, जास्त त्यांनी 1600 ला वेटेज दिलेले आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि 20 मार्काला गोळा आहे मित्रांनो. चालक मध्ये 100 मीटर नाहीये गोळा आणि फक्त 1600 मीटर आहे. आणि पेपरला 10 ते 15 मार्काचे कायदे येतात, ते चालकच्या संदर्भात कायदे येतात आणि पेपर सेमच आहे बाकी, त्याच्यामध्ये पण GK GS आहेच. आणि करंट अफेअर हा महत्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. करंट अफेअर प्रत्येक पेपरला 10 तर 7 ते 8 तर क्वेश्चन करंट अफेअरवर येतात, त्याच्यामुळे करंट अफेअरची तुम्ही चांगली तयारी करा मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला या सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही जर सबस्क्राईब केलं नाही तर मला ऊर्जा भेटत नाही मित्रांनो व्हिडिओ बनवण्याची, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला, जय हिंद मित्रांनो.